जागतिक कृषी महोत्सवातील नाशिक हनीबी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या स्टॉलला कृषिमंत्र्यांची सदिच्छा भेट. श्री स्वामी समर्थ कृषी विकास संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट दिंडोरी, दिंडोरी प्रणित शेतकरी उत्पादन कंपनी, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्माच्या संयुक्त विद्यमानं नाशिक शहरातील बळी मंदिराजवळील पार्कसाईट लगत असलेल्या युथ फेस्टिवल मैदानावर मागील 3 दिवसांपासून कृषी महोत्सव सुरू आहे. या कृषी महोत्सवात विविध कंपन्यांनी आपले स्टॉल उभारलेत. यात नाशिक हनीबी फार्मर प्रोड्युसर कंपनीनं देखील आपला स्टॉल उभारला. या स्टॉलला महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी भेट देऊन अर्जुन गायखे, उपाध्यक्ष राधाकृष्ण दिंडे यांच्याकडून माहिती घेतली. यावेळी त्यांनी नाशिक हनीबी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या केमिकल मुक्त उत्पादनाची माहिती घेऊन कौतुक केलं. नाशिक हनीबी फार्मर प्रोड्युसर कंपनी मागील काही वर्षापासून जिल्हाभरात कार्यरत आहे. यामध्ये केमिकल मुक्त गुळ पावडर, गुळाची भेली, गुळाची क्यूब, काकवी असे जवळपास 5 ते 6 दर्जेदार आणि आरोग्यवर्धक उत्पादनं तयार केली जातात. ही उत्पादनं तयार करताना प्रामुख्यानं 86032 या जातीच्या ऊसाचा वापर केला जातो. तसेच महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या खाद्यपदार्थ व नियमांचं काटेकोरपणे पालन केलं जातं. तसेच कंपनी स्वच्छता आणि प्रदूषणरहित वातावरणात ही सर्व उत्पादनं तयार केली जातात. त्यामुळे उत्पादनांची महाराष्ट्रातूनच नाही तर राज्यातून देखील मागणी वाढतीये. याबाबत नाशिक हनीबी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष विष्णुपंत गायखे यांनी अधिक माहिती दिली आहे.
4 वर्षापासून आम्ही गुळाचे चार प्रकारचे पदार्थ बनवतो. गुळ पावडर, वडी, काकवी अशा पद्धतीनं आम्ही हे सगळे पदार्थ बनवतो. साखर ही आरोग्याला घातक आहे, सर्वांना आपण जाणून आहोत. तर आता गुळाकडे जास्तीत जास्त लोक वळतायत, परंतु तो गुळ पण शुद्ध दिला पाहिजे आणि चांगला दिला पाहिजे. हा गुळ बनवताना आम्ही ही काळजी घेतलेली आहे का पारंपरिक हजारो वर्षापासून ज्या पद्धतीनं गुळ बनवला जातो, त्याच पद्धतीनं हा गुळ बनवलेला आहे. याच्यामध्ये कुठलेही केमिकल, याच्यामध्ये कुठलीही गोडी येण्याकरता साखर किंवा कुठलाही बाह्य घटकाचा याच्यामध्ये वापर केलेला नाही. या गुळाच्या वड्या खाल्ल्याने पोट एकदम साफ होतं रोज आणि लोहाचं जे प्रमाण आहे आपल्या शरीरामध्ये जे आवश्यक आहे, ते या गुळाच्या माध्यमातून लहान मुलं असो, वयस्कर असो किंवा मध्यम वयाचे माणसं असो, यांना मिळतं आणि आरोग्य चांगलं राहतं. आपण सर्वांनी अवश्य या उत्पादनाचा लाभ घ्यावा आणि कंपनीला सुद्धा भेट द्यावा. अशा प्रकारचे केमिकल फ्री उत्पादन जे गुळाचं बनतं, हे खाऊन आपण आरोग्य चांगलं सुरक्षित ठेवा आणि चांगलं राहील आरोग्य, अशी आम्ही या प्रकल्पाच्या माध्यमातून निर्माण झालेल्या उत्पादनात खात्री देतो तुम्हाला. अवश्य आपण याचा लाभ घ्यावा आणि ते वापरावा.
आपण एक वेळ या नाशिक हनीबी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या प्रकल्पास अवश्य भेट द्यावी.
नाशिक हनीबी शेतकरी यांचा नैसर्गिक गुळ आहे तो.
केमिकल फ्री आहे. मी वापरून बघितला, चहा फाटत नाही. पचनासाठी पण खूप छान आहे. चहाला टेस्टही चांगली येते आणि खूप फायदे आहे गुळापासून. सर्वांनी वापरून बघा.
तसेच आपल्याला देखील हे उत्पादन हवी असल्यास 9373191358, 9403544301 या क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन देखील कंपनी प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.